स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
समोरच तुळशी वृंदावनाला टेकून आबा दरेकर बसलेले त्यांना दिसत. लांबूनच धोंडभटजीत ओरडून त्यांना विचारत, आबा, एडवर्ड जर आपले मायबाप तर आपले वडील आपल्या आईचे कोण, सांगा पाहू. दरेकर काही कमी खट नसत. ते तेवढ्याच मोठ्या आवाजात प्रत्युत्तर देत, तसं म्हणणाऱ्यांच्या आईला जाऊन विचारलं पाहिजे. तुम्ही जाऊन विचारता का? मी तर हा असा पांगळा आणि मी तर हा असा ढोबळा <laughs> असं म्हणून ते धोधो हसत. त्या सरशी त्यांचं ढेरपोट वरखाली होऊन आणखीनच विनोद निर्माण होई. मग समजुतीच्या स्वरात धोंडभट म्हणत, बरं जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, बैठकीत तात्या घेईल त्यांची हजेरी. आणि मित्रमेळ्याच्या बैठकीत तसं म्हणणाऱ्यांची मी खरोखरच हजेरी घेतली. मित्रमेळ्याच्या बैठकीच्या खोलीत आम्ही देशभक्तांची आणि ऐतिहासिक पुरुषांची छायाचित्र लावली होती. मध्यभागी शिवाजीचं भव्य छायाचित्र होतं. त्यावेळी पुरण सिंग या नावाचा एक प्रख्यात चित्रकार होता. हिंदुस्थानच्या नकाशात त्यानं भारतमातेचं चित्र रेखाटलं होतं. तिच्या पायात परदास्याच्या शृंखला होत्या. तिचा विपुल केशसंभार मुक्त होता. तिचा पदर उडत होता आणि ती भयभीत झालेली दिसत होती. परदास्याच्या संकटात सापडलेल्या भारतमातेचं चित्र शिवाजीच्या उजव्या बाजूला होतं. ओम या अक्षरात साऱ्या देशभक्तांची चित्र पुरण सिंगानं काढली होती. ते ओंकाराचं चित्र शिवाजीच्या डाव्या बाजूला होतं. मग तात्या टोपे, झाशीची राणी, वासुदेव बळवंत या दिवंगत देशभक्तांची आणि त्याचबरोबर लोकमान्य टिळक, काळकर्ते परांजपे या विद्यमान देशभक्तांची चित्र आम्ही खोलीत लावलेली होती. व्हिक्टोरिया राणीचं चित्र लावायला मी कसून विरोध केला होता. तिथून राणीच्या चित्राची मी हकालपट्टी केली होती आणि आता जगातूनच तिची हकालपट्टी झालेली होती. शिवाजी महाराजांच्या भव्य छायाचित्राला वंदन करून आणि सर्व देशभक्तांच्या छायाचित्रांवरून दृष्टी फिरवून मी म्हणालो, इंग्लंडची महाराणी व्हिक्टोरिया ख्रिस्तवासी झाली म्हणून आपण दुखवटा व्यक्त करावा असं कित्येक लोकांचं मत आहे. का? तर ती आपली राणी होती म्हणून. पण मी तुम्हाला पुन्हा पुन्हा हेच सांगतो की ती आपली राणी नव्हती आणि म्हणून राणी गेल्याचं आपल्याला दुःखही करायचं कारण नाही. ती इंग्लंडची राणी होती, त्यांनी हवं तर दुःख करावं. आपली एवढी झाशीची राणी गेली, बेगम झिन्नत महाल गेली, कमी का राण्या गेल्या आपल्या? इंग्लंडच्या प्रजेनं कधी त्यांचं दुःख केलं होतं का? त्या राण्या इंग्लंडच्या नव्हत्या, त्यांना दुःख करायचं कारणच नव्हतं. त्याचप्रमाणे व्हिक्टोरिया राणी ही आमची राणी नव्हती, आम्ही दुःख करणार नाही.
एवढे आमचे तात्या टोपे गेले, नानासाहेब पेशवे गेले, मंगल पांडे गेले, राजा बहादूरशहा गेला, वासुदेव बळवंत गेले. केलं होतं त्या लोकांनी दुःख? पाळलं होतं त्यांनी सूतक? कसं पाळतील? हे आमचे देशभक्त, त्यांचे नव्हते. एवढेच नव्हे तर त्यांनीच ते मारून टाकले होते. मुद्दाम मारलेल्यांचं सूतक कुणीच पाळत नसतो. आम्हालाही एक ना एक दिवस इंग्लंडचं हे राणीपद आणि राजेपद जे असेल ते मारून टाकायचंय. सूतक कसलं पाळता? दुःख प्रदर्शन कशाला करता? प्रदर्शनच करायचं असेल तर ते आनंदाचं प्रदर्शन करा. काय पात्रतेची राणी होती ही. हिच्याच राजवटीत झालेली कानपूरची कत्तल आम्ही विसरलो नाही. विहिरीत भरभरून हिनंच आमची बायका पोरं मारली आहेत. सहस्त्रो देशभक्तांच्या मानेला हिनंच फास लावला आणि शेकडो रणवीरांना हिनंच तोफेच्या तोंडी दिलं. रक्ताचे पाट हिनंच फोडले आणि आमच्या रक्तानं माखलेला तो कोहिनुरी राजमुकुट हिनंच आपल्या मस्तकावर धारण केला. अखेरीस संतुष्ट होऊन आम्हाला दिलं काय? तर स्वातंत्र्याचा जाहीरनामा, म्हणे स्वातंत्र्याची सनद. पण ते गुलामगिरीचं गाणं होतं, तो परदास्याचा पोवाडा होता. आणि नव्यानं इंग्लंडच्या गादीवर आलेल्या त्या एडवर्डला पृथ्वीपती असं म्हणतं होय? मायबाप वाटतो तुम्हाला नाही का तो? हे धोंडभट इथं बसलेत, त्यांना विचारा हा एडवर्ड कोण आहे तो. तो तुमचा मायबाप असेल तर तुमचा बाप तुमच्या आईचा कोण? असा या धोंडभटांचा प्रश्न आहे. द्या त्यांच्या प्रश्नाचं उत्तर. राणी आपोआप गेली, पण आता या राजाला आपल्याला घालवायचं आहे. स्वातंत्र्य लक्ष्मी की जय. त्या चिमुकल्या खोलीत स्वातंत्र्य लक्ष्मीचा जय जयकार सुरू झाला तो बराच वेळ थांबेना. तिळभांडेश्वराच्या गाभाऱ्यातून जणू सिंहनाद उठला आणि त्याचा प्रतिध्वनी साऱ्या नाशिक शहरभर उमटला. राणीच्या निधनाविषयी दुखवटा व्यक्त करण्याची किंवा राजे एडवर्ड गादीवर आले म्हणून आनंद प्रदर्शित करण्याची बात नाशिक शहरात तरी कुणी कधी काढली नाही. देशातील भले भले पुढारी राणीविषयीच्या दुःखात सामील झाले होते आणि राजे एडवर्ड यांच्या राज्यारोहणाच्या आनंदात सहभागी झाले होते. परंतु त्यावेळी नाशिकमध्ये भलतेच वारे वाहत होते. त्या दिवशी बैठक आटोपून संध्याकाळी मी घरी आलो तेव्हा घरीच दुखवटा करण्याची माझ्यावर पाळी आली. माझं दैव किती विचित्र आहे बघा. राणीचा दुखवटा मी टाळला, पण घरचा दुखवटा दैवानं नेमका माझ्यासमोर आणून उभा केला. सभा जिंकल्याच्या आनंदात मी घरी आलो आणि दुःखाचं ताट माझ्यासमोर वाढून आलं. पाठच्या बहिणीप्रमाणे सुखाच्या पाठीवर दुःख आलं होतं. मानवी आयुष्यात सुखदुःखाचा खेळ असाच चाललेला असतो, अशी माझी मीच माझ्या मनाची समजूत करून घेतली आणि आलेल्या दुःखाला सामोरा गेलो.
वहिनीचा मुलगा तिच्या शेजारी मरून पडला होता आणि त्या दुःखानं वहिनी बेशुद्ध पडली होती. तिच्या भोवती शेजारी पाजारी जमले होते आणि डोळे पुशीत बसले होते. कुणालाच काही सुचत नव्हतं. मग रडण्याशिवाय दुसरं काय करणार बिचारे. बेशुद्ध अवस्थेतही त्या चिमुकल्या प्रेताला बिलगून वहिनी पडली होती. बाबा भगूरला गेला होता. वहिनी प्रसूत होऊन 11 दिवस झाले होते. बाबा भगूरला पुन्हा वसुलीच्या आशेनं गेला होता. जहागीरदाराचा नवा वारस जन्माला आला होता आणि त्याच्या बारशासाठी ऋणको कुळांनी वसुली द्यावी अशी त्याची इच्छा होती. नव्या जहागीरदाराचं वारसं थाटानं करायला नको होतं का? बाबा केवढ्या आशेनं गेला होता आणि केवढी निराशा पदरी बांधून परत आला होता. घरी त्याचं बाळ मरून पडलं होतं. बारसं करण्याचा प्रश्नच मिटला होता. बाबाही धीराचाच. रात्री उशिरानं परत आला. घडलेला प्रकार त्याला कळला तरी डगमगला नाही. मुकाट्यानं पुढच्या तयारीला लागला. पोटच्या पोराचा अंत्यविधी हा मानवी आयुष्यातील दुःखाचा कळस मानावा लागेल, पण बाबानं सारं शांतपणानं पार पाडलं. ते दृश्य बघून माझीच शक्ती पार गोठून गेली. वहिनीच्या घट्ट कुशीतून आपल्या मृत मुलाला दूर करताना समजावणीच्या शब्दात बाबा एवढंच म्हणाला, देवाचं होतं, देवानं नेलं. त्या गोऱ्या पान गोजीरवाण्या बाळाची मुद्रा अद्यापही मला विसरता आलेली नाही. अशी गोजीरवाणी मुलं देवालाही आवडत असावीत. रात्री वहिनीच्या डोळ्याचं पाणी काही केल्या खळेना. रडून रडून तिचे डोळे मुठी एवढे झाले. समाचाराला आलेली मंडळी हळूहळू परतली. लोकांच्या दुःखात सहभागी व्हायला स्थलकालाचं बंधन असतंच. रीतीप्रमाणे सांत्वन करून माणसं परतली. राहता राहिलो आम्ही तिघं. वहिनी मला पुन्हा पुन्हा म्हणत होती, भाऊजी, माझ्या नशिबात नव्हतं तर देवानं मला बाळ दिलं तरी कशाला? तिचं समाधान करण्यासाठी मी म्हणत होतो, हे बघ वहिनी, आपला बाळ अभिमन्यू शत्रूशी दोन हात करण्यासाठी चक्रव्यूहात गेलाय असं समज. तो सावरकरांच्या वंशातलाच होता ना, त्याला त्या कामावर जायलाच हवं होतं. आणि हे बघ वहिनी, तू मला आणि बाळाला मुलांसारखंच मानलंयस ना, आम्ही आहोत की तुझ्याजवळ. आपल्या वंशातील अभिमन्यूला पराक्रम करू दे. उत्तर रात्री वहिनी थोडीफार शांत झाली आणि तिचा किंचित डोळा लागला. बाबानं मग मला भगूरची सारी हकीकत सांगितली. दुसऱ्या दिवशी बारसं होतं म्हणून बाबा पैशाच्या मागावर 2 दिवसापूर्वीच भगूरला गेला होता. बाळाचं बारसं मोठ्या थाटानं करायचं त्यानं ठरवलं होतं. भगूरला कारंजकर या नावाचं आमचं घरोब्याचं जुनं कुळ होतं. त्यांच्याकडे जाऊन बाबानं हात पसरला. कारंजकर म्हणाले, बाबा, मी तुझीच वाट बघत होतो बघ. बाबाला हायसं वाटलं. वाटलं बाळाचं बारसं आता थाटामाटात होणार. करंजकर पुढे म्हणाले, बाबा, 10,000चं घबाड हाताशी आलंय, पण प्रत्यक्ष हातात यायला नशीब पाहिजे ना.
बाबांना प्रश्नार्थक मुद्रेनं बघितलं तेव्हा कारंजकर पुढे म्हणाले, बाबा, आपल्या नदीपलीकडे एका शेतात 10,000चा हंडा पुरून ठेवलाय. अगदी पक्की खात्री करून आलोय मी. पण त्यासाठी तिथल्या मरीआईला काहीतरी भोगबळी द्यायला हवा. त्यासाठी निदान 300 रुपये तरी खर्च येईल. 10,000चा ठेवा हस्तगत करण्यासाठी 300 रुपयांचा भोगबळी द्यायला काहीच हरकत नव्हती. सौदा आतबट्ट्याचा खासच नव्हता. दूध हवं असेल तर आचळांना प्रथम पाणी लावावं लागतंच की. मनुष्य एकदा पैशाच्या फेऱ्यात सापडला म्हणजे वाटेल ते करतो. त्याला ताळतंत्र उरत नाही. पैशाविना संसार चालत नाही. त्यातही मुलाचं बारसं. 10,000 हाताशी येणार असतील तर 300ची काय कथा. आशेचं बंधन मोठं वाईट असतं. आमच्या घरची परिस्थिती फारच खालावली होती. बाबानं सरकारी नोकरी करायचं नाईलाजानं ठरवलं होतं. रावसाहेब जयवंत बाबाला नोकरी मिळवून देणार होते. त्यासाठी जामीन भरण्याकरता बाबानं एका जिवलग मित्राकडून 300च रुपये हात उसने आणले होते. 10,000च्या आशेनं बाबानं ते पैसे कारंजकरांच्या पदरात टाकले. ती रक्कम घेताना कारंजकर म्हणाले, काही काळजी करू नकोस बाबा, मी तुझ्या अण्णांचं अन्न खाल्लंय, त्याला जागलंच पाहिजे. तुम्ही जहागीरदाराची मुलं, तुमच्या वळचणीला येऊन आम्ही आजवर राहिलो, पण आज तुमच्यावर येऊ नये तो प्रसंग आला. पण आता काही हरकत नाही. ते 10,000 हाताशी आले म्हणजे सारं निभेल तुझं, सारं ठीक होईल बरं बाबा. परमेश्वर झोपलाय थोडाच. आजच रात्री काय ते करतो आणि उद्या सकाळी तुझ्या हातात 10,000 ठेवतो. येऊ? पण कारंजकर 300 रुपये घेऊन गेले ते पुन्हा कधी परत आलेच नाहीत. त्यांच्याजवळचे पैसे लुबाडण्यासाठी चोरट्यांनी त्यांना गाठून मारलं अशी आवई गावात उठली. पण ते चोरटेही कधी सापडले नाहीत आणि कारंजकरही कुठे गवसले नाहीत. कारंजकरांची आणि त्यांच्याबरोबर येणाऱ्या 10,000ची वाट बघून बघून बाबा थकला. नाशिकला परत आला तो पार खचूनच. घरी आल्यावर आपल्या मुलाचं चिमुकलं प्रेत त्याच्या दृष्टीस पडलं. बाबा एवढा अध्यात्मवादी, पण त्यालाही स्वतःला नीट सावरता आलं नाही. अध्यात्म सांगताना शीतळ असलेल्या परदुःखाची माणसाला कल्पना नसते. स्वतःवर प्रसंग येतो तेव्हा सारं समजतं. ती सारी रात्र आम्ही दोघा भावांनी जागून काढली. भगूरची हकीकत ऐकून पुन्हा पुन्हा माझ्या मनात येत होतं, संकटात सापडलेल्यांना सहाय्य करायचं सोडून उलट त्यांची ससे होलपट करणाऱ्या माणसांची जात तरी कोणती असावी. हे सारं मागच्या जन्मीचं देणं असतं बरं. देऊन टाकलं, मोकळा झालो. मी म्हणालो, हा समाधानाचा मार्ग आहे बाबा.
बाबा म्हणाला, देव सारं भल्याकरताच करतो. बरं झालं, पाश संपले, संततीचे आणि संपत्तीचे. आता सारं रान मोकळं झालं, मोकाट देशभक्ती करायला. कसलेही पाश उरले नाहीत. आता दास्यात रुतलेल्या मायभूमीची मुक्तता करण्यासाठी तिचंच दास्य पत्करलं पाहिजे. दास्य कसलं? देशाचं दास्य हे देवाच्या दास्यासारखं असतं बरं तात्या. तू भक्ती महात्मा वाचलायस ना? दास्य हे हरी तुझ्या चरणाचे, कीर्तन श्रवण आचरणाचे, दे अनन्य हृदयी स्मरणाचे, हे न देशी तरी दे मरणाते. समर्थांनी हेच सांगितलंय. सातवं भजन ते दास्य जाणावे, पडिले कार्य तितुके करावे, सदा सन्निधची असावे देवाद्वारी. भक्ती प्रेमामृतकारांनी तर सेवेला भक्तीचं श्रेष्ठपण म्हटलंय. तेव्हा आता देवाप्रमाणे देशाचं दास्य पत्करून जीवन जगलं पाहिजे. ही देखील देवाचीच योजना असली पाहिजे. त्याच्या इच्छेशिवाय झाडाचं पान सुद्धा हलत नाही. ठीक आहे, दुसरं काय करणार तो? माझ्या या वहिनीची कूस पुन्हा कधी उजवली नाही. देशभक्तीच्या पाठीमागे लागलेला तिचा जीवाभावाचा सखा दूर देशी निघून गेला. जीवाशिवाची भेट पुन्हा कधी झालीच नाही. बाबापुरता तरी आमचा वंश खंडला तो कायमचा. काळ हे दुःखावरचं रामबाण औषध असतं असं म्हणतात, ते काही खोटं नाही. हातात भला मोठा सोटा घेऊन काळपुरुष स्वैराचार करत आलाय असं काळपुरुषाचं रेखाटलेलं चित्र मी कुठेतरी पाहिलेलं आहे. आपली वाटचाल करताना हा काळपुरुष माणसाच्या मस्तकावर आपल्या हातातल्या सोट्यानं प्रहार करतो. माणूस दुःखानं कळवळतो. पण हा काळपुरुष आपल्या हातात असलेला विस्मृतीचा दुसरा सोटा त्याच्यावर उगारतो आणि त्याला दुःख करू देत नाही. काळपुरुष पुढे सरकतो आणि माणसाचे दुःख मागं पडतात. काळ पुढे चालला होता आणि आमचं कार्यही पुढे चाललं होतं. त्या वर्षीचा गणेशोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा करायचं आम्ही ठरवलं होतं. गणपती ही बुद्धिदात्री देवता आणि शिवाजी ही शक्तिदात्री देवता. या दोन देवता एकत्र झाल्या म्हणजे बुद्धी आणि शक्ती यांचा संगम होणार. हा संगम झाला म्हणजे स्वातंत्र्य लक्ष्मी प्रसन्न व्हायला वेळ कुठला? शिवाजी उत्सवामुळे सारं नाशिक शहर जागृत झालं होतं. एका नव्या उत्साहानं उठलं होतं. जनतेत जागृती करण्याचा एकही प्रसंग आम्ही सोडत नव्हतो. मित्रमेळ्याच्या तडाखेबंद बैठकी सुरू होत्या. नवीन नवीन मित्र जमत होते, जुने पक्के होत होते. जयवंत बंधू तर देशसेवेच्या उत्साहाचं जणू वारं प्यायले होते.
रावसाहेब आणि माई ही दोघं आम्हाला घर बसल्या या ना त्या तऱ्हेनं सहाय्य करत होती. वहिनीचं बाळ गेल्यापासून कुसुमनं तर वहिनीची पाठ धरली होती. रावसाहेब जयवंतांनी बाबाला नोकरीला लावून घेतलं होतं. बाबा नोकरीवर जात होता. घर संसार कसाबसा चालवत होता. कुठे स्वाभिमान दुखावला की ती नोकरी सोडत होता, दुसरी धरत होता. नोकरी धरली की घरात तात्पुरता वसंत फुलत होता. नोकरी सोडली की ग्रीष्माचे चटके बसत होते. चक्रेन मिक्रेन अशा तऱ्हेनं आमचा संसार चालला होता. संसारात सुखदुःखाच्या प्रकाश छाया आळीपाळीनं येत होत्या, जात होत्या. देशाचाही संसार अशाच तऱ्हेनं चालला होता. आमच्यापुरती जनजागृती आम्ही करत होतो. देशसेवेची चूड आम्ही निर्माण केली होती आणि त्या चुडीनं आम्ही परदास्य जाळून टाकणार होतो. साऱ्या देशभर वणवा पेटवणार होतो. गणेशोत्सवाची सिद्धता जोरात चालली होती. आबा दरेकर मेळ्याची पदं बसवण्यात गर्क होते. स्त्रियांनी देशकार्यात पुरुषांच्या बरोबरीनं भाग घेतला पाहिजे हे आमच्या मित्रमेळ्याचं तत्त्वज्ञान होतं. आम्ही सारे पुरुष गणेशोत्सवाच्या सिद्धतेत गर्क असताना स्त्रिया थोड्याच गप्प बसणार. गणेशोत्सवासाठी मुलींचा एक गोफ तयार करण्याचं काम वहिनीनं आपल्या अंगावर घेतलं होतं. कुसुम तिच्या हाताशी होतीच.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.